जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवंडी, खडकवाडी, तालुका राहुरी येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा संघटक सहसचिव ज्येष्ठ पत्रकार आर आर जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने या शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अशोक मंडलिक, उपाध्यक्ष रमेश खेमनर, जावेद शेख, सामाजिक कार्यकर्ते गणेश सोळसे, तसेच ग्रामस्थ शिवाजी शिंगाडे, राजू शिंगाडे, बिराजी गडदे, केशव एनर, सोपान बाचकर, लहानू कोळेकर, दामू बर्डे, सागर नाडे, सुभाष शिंगडेसह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ महिला उपस्थित होत्या. लांबणीवर पडलेल्या वरुण राजाने याच दिवशी जोरदार हजेरी लावली. पाऊस चालू असताना देखील या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद दिसून आला. यावेळी चिमुकल्यांच्या भाषणाबरोबर रमेश खेमनर, बालमबाई शेख, दीपक गडदे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रम यशस्वी होण्याकामी श्रीमती राऊत मॅडम, शेख मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक श्री राऊत सर यांनी केले.
अशा स्पर्धा आपण घेतल्या होत्या. यामध्ये जे मुलं प्रथम, द्वितीय, तृतीय जे मुलं आलेले आहेत, त्यांचे नाव अगोदर मी वाचतो का? साई विष्णू शिंगाडे, संध्या किशोर पवार, ईश्वरी माणिक माने, ओंकार सुभाष शिंगाडे, दिवांश गणेश माने, आदित्य बाळासाहेब मानकर, पलक अविनाश बोरुडे, कावेरी संभाजी शिंगाडे, अनुष्का हरी माने, तेजस सोपान बास्कर, पवन विलास बर्डे, श्रेयस अमोल थोरात, तुषार अजय बर्डे, गौरी दीपक वाघमारे, भक्ती सुभाष शिंगाडे, आराध्या सोपान बास्कर, तनुजा भानुदास पवार, माया गणेश बनसोडे आणि सारिका भानुदास शिंगाडे यांच्यासाठी टाळ्या वाजवणे सुरुवातीला एकदा.
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.